नमस्कार, तर कसे आहात सगळे? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर ही आमची पिल्लू बघा, जर वेळी तुम्हाला माहीत आहे मार्केटला निघालो की किती खुश असते आणि मोबाईलकडे कशी बघत आहे बघाच फक्त तुम्ही. मोबाईल खूप आवडतो, कसे बघते बघा. आणि बाहेर जायचं म्हटलं की तिला खूप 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 आवडतं. इकडे आता बघा मोबाईलकडे कशी बघते, टुकुमुकू टुकुमुकू, नजरसुद्धा पाडत नाही, कशी बघते मोबाईलकडे पाहाच तुम्ही. खूप म्हणजे खूप खुश असते. तिला झोप जरी आलेली असली तरी बाहेर जायला आणि बाहेर फिरायला फिरायला तिला एवढं आवडतं, एवढं म्हणजे एवढं आवडतं की बास. तर आम्ही आता पोचलेलो आहोत मार्केटमध्ये, ठाणा मार्केटमध्ये आम्ही पोचलेलो आहोत. तर आज होता शनिवार आणि मग काय काय खरेदी करायचं होतं म्हणून मग माझ्या बाचीला घेऊन मग आम्ही गेलो मार्केटला. तर ह्या माहीत आहेत नणंदबाई, तर त्यांना काहीतरी घ्यायचं होतं. तर चल, मी जाणार नव्हते पण बोलली चला जाऊयात, येऊयात फिरून जरा, म्हणून मग गेले. आणि ही बाहेर गेले कशी टुकुमुकू टुकुमुकू सगळीकडे बघत असते. आता व्हिडिओमध्ये तर बघा कशी बघते नुसती. आता असं ॲक्टिंग करते तशी की ती माझ्यावर रुसलेली आहे, एवढे ॲक्टिंग करते बापरे. मार्केटमध्ये आम्ही उतरलो आणि चालत चालत निघालेलो आहे, पण तिचं लक्ष कसं आहे बघा, कशी मध्ये मध्ये मोबाईलकडे बघत आहे, मोबाईलकडे बघत असते. आणि मग त्याच्यानंतर बघूया आता काय काय घ्यायचं आहे, मला पण माहीत नाही की काय काय खरेदी करायची आहे. तर जर वेळेप्रमाणे जेव्हा जेव्हा मी मार्केटला गेले नाही, जेव्हा जेव्हा मला व्हिडिओ काढायचा असतो तेव्हा आत्तापर्यंत जेव्हा मी व्हिडिओ काढलेला आहे मार्केटचा तेव्हा ना माझ्या मोबाईलचं चार्जिंग एक वीस ते पंचवीस टक्केच असतं आणि ते व्लॉग करत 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 पार मोबाईल स्विच ऑफ तरी व्हायला आलेला असतो, नाहीतर मग ते संपत तरी आलेलं असतं. म्हणजे आता बास व्हिडिओ असं माझं मला वाटतं. तर हे बघा कानातले इयरिंग्स किती छान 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 आहेत, पाहू शकता तुम्ही किती मस्त आहेत बघा वेगवेगळे. इथे आहेत आपले कुर्तीज वगैरे. तर कानातले खूप महाग होते ते मी दाखवलेले, शंभर रुपयाला प्राईज होती, मी विचारली त्याची. आणि हे आहेत म्हणजे पूर्ण सेट आहे तो. तर हा कितीला होता मी काही विचारलेलं नाही. त्याच्यानंतर मग पुढे गेलो आम्ही आणि इथे होतं एक ब्लाऊजचं दुकान. आणि मग ब्लाऊज बघा किती सुंदर आहेत, पण प्राईज पण वेगवेगळ्या आहेत की एकच प्राईज नाही. तर आम्ही ब्लाऊज बघत होतो, तर पाहू शकता किती छान छान सगळे वेगवेगळ्या व्हरायटीत आहेत आणि प्रत्येकाचे भावसुद्धा वेगळे आहेत. दीडशेच्या दोनशेच्या पुढे ते पुढेच होते, साडेपाचशे, साडेतीनशे, साडेचारशे वगैरे असं हे ब्लाऊजचं वेगवेगळं प्राईज होती. तर शिवलेस किंवा लाँग वगैरे सगळे होते. त्याच्यानंतर मग पुढे इथे बघा पिल्लूला क्लिप्स बघत होतो आम्ही छोटे छोटे.
इथे सुद्धा कानातले आहेत आणि आता नवीन नवीन कानातले खूप म्हणजे खूप छान छान नवीन कानातले आलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते बघा. आणि कानातलं किती जरी असलं ना तरी महिलांचं एक असतं, कितीही कानातले असू द्या पण त्यांना घ्यायचेच असतात. त्याच्यानंतर मेन आम्हाला इथे वाटतं घ्यायची होती महाकालीची मूर्ती घ्यायची होती आम्हाला, म्हणून मग आम्ही आलेलो आहोत भांड्याच्या दुकानात. तर बघूयात आपण आता कशी आहे ती मूर्ती. तर इथे फक्त सगळीकडे भांड्याचीच दुकान आहेत. आणि मग आता आम्ही बघूयात की कशा आहेत मूर्त्या. तर इकडे बघा, हिला मोबाईलवरती झॅप घ्यायची होती, नुसते कसे करते बघा. मोबाईल पकडायचा असतो तिला, मोबाईल मोबाईल आपण व्हिडिओ काढायला चालू केलं की तिला मोबाईल पकडायचा असतो. त्याच्यानंतर काय झालं, इकडे सगळे रस्त्यावरती हे कानातलं गळ्यातलं सगळे लोक उभे राहिले होते, पण तिकडे हे त्यांचं सगळं साहित्य उचलायला रस्त्यावर बसायला परवानगी नाही, त्याच्यामुळे मग ते उचलायला सगळे आले होते. आणि आम्ही जातानाच गेले गेलेच तिथे एवढ्या जोरात पळत येऊन एकाने त्यांचं एकाचं पूर्ण ते मेकअपचं कानातल्याचं घेऊन गेलं आणि गाडीत ठेवलं. तर मग ते लोक येतात आणि रस्त्यावर बसायचं नाही ना, बसून देत नाहीत. मग सगळे लोक इकडे आतमध्ये येत होते, कारण ती गाडी आलेली होती म्हणून. मग गाडी गेली की पुन्हा ते जातात आणि आपापल्या जागेवरती थांबतात. तर मग इथे आहेत बघा आरती, मोठ्या मोठ्या समया पंत्या वगैरे आहेत. तर हिला त्या ओढायच्या होत्या म्हणून हिचं चाललेलं आहे बघा कसं. तर एकदा तिने घेतली आणि अशी अशी करत होती तर स्वतःच्या डोक्याला मारून घेतली. त्याच्यानंतर मग तिथे काय आम्हाला मूर्त्या आवडलेल्या नाहीत आणि प्राईससुद्धा खूप सांगत होते वाटतं. मग आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो आणि हिचं इकडं खेळ चालू आहे आणि आता कंटाळलेली होती. माझी पर्स तिने हातातून घेतली आणि पर्सचं ते सगळं वरचं असं काढून टाकलं तिनं. इथं आहे हाराचं दुकान आणि मग तिथं आम्ही मूर्त्या घेतल्या, खूप छान मूर्त्या होत्या. तर इथे आहे हाराचं दुकान. तर इथे हार वगैरे घेतले आणि तेलाची बॉटल वगैरे घ्यायचे होते. तर इथे सगळं साहित्य भेटतं. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे गेलो आणि इथे बघा आता नवरात्री आलेली आहे आणि गरबा आहे, तर त्यासाठी सगळे घागरे वगैरे सगळे तुम्हाला दिसत आहेत. आणि नवरात्रीत खूप लोक असे कपडे वापरतात. हे बघा दादाने सुद्धा वरती कसं जॅकेट घातलेलं आहे. त्या काही लोक शर्ट पॅन्ट घालतात मुलं आणि त्याच्यावरती हे असं जॅकेट घालतात. तर ह्याची प्राईज अडीच, लहान मुलीचं अडीचशे साडेतीनशेला सांगत होते. आणि मग त्याच्यानंतर मोठे असतात ते पण खूप महाग सांगतात. तर आम्ही पिल्लूला पण आमच्या एक घेतला, अडीचशे रुपयाचा, दोनशे रुपयाचा. त्याच्यानंतर मग तिथे एक गळ्यातलं बघायचं होतं आम्हाला, तर मग आम्ही गळ्यातलं घेतलं, दोन गळ्यातले घेतले. असं न्यूमध्ये आलेलं आहे, वर्कच्या साडीवरती घालण्यासाठी गळ्यातलं घेतलं. त्याच्यानंतर मग इथे आमच्यासोबत एक दुसऱ्या ताई आहेत, तर त्यांना लहान कपडे घ्यायचे होते एका मुलीला. तर मग त्यांच्यासाठी आम्ही दुकानात गेलो. बाहेर बघितले, खूप बघितले, पण हे बसेल किंवा ते नाही वगैरे असं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही आतमध्ये दुकानात गेलो आणि बघितले, पण खूप तिथे मला प्राईज स्वतःलाच मला खूप म्हणजे खूप प्राईज वाटत होत्या त्या. त्याच्यानंतर मग आम्ही चालत चालत आम्हाला वाजलेले तोपर्यंत सात साडेसात वाजून गेले होते. नाही, सात साडेसात नव्हते, सहा साडेसहा झाले होते. तर मग आम्ही चालत चालत रिटर्न निघालेलो आहे. तर हे आहे बघा मार्केट, ठाणे मार्केट आहे. कसं आहे मला कमेंट्स करून सांगा. आणि त्याच्यानंतर पुढे चालत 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 आम्ही निघालेलो आहोत आणि भूक तर खूप लागलेली होती, पण काय करणार, उपवास आहे. आणि ही आमची पिल्लू बघा, तिला फुग्यांचा एवढं म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतात. जिकडे तिकडे कुठे फुगे दिसले किंवा काही दिसले तर तिकडेच फक्त बघत राहायची. आणि मग ती खूप तिला आवडतात म्हणून आम्ही फुगेसुद्धा घ्यायला गेलो, घेतला एक. पण तिने चार पाऊल चार पाऊल आम्ही पुढे चालत गेलो आणि तिने नख लावलं त्याला आणि तो फोडून टाकला. त्याच्यानंतर मग आमची सगळी शॉपिंग वगैरे करून झाली. त्याच्यानंतर मग भाजी घ्यायला बोललो, भाजी इथेच घेऊन जाऊयात. तर इथे बघा लिंबू, कोबी वगैरे सगळ्या भाज्या आहेत. मग भाज्या काही थोड्याफार घेतल्या आम्ही, कारण भाज्या पण खूप महाग आहेत. मग तोपर्यंत खूप वेळ झाला होता, सात वाजले आणि मग नंतर आम्ही घरी जायला निघालो. तर हे बघा इथे भाजी मार्केट आहे. त्याच्यानंतर मग आम्हाला लवकर ह्यावेळी रिक्षा भेटली नाही, तर रिक्षा भेटत नाही. तर ही तलावपाळी तुम्हाला माहीतच आहे, जर वेळेस मी ह्याचा व्हिडिओ खूप वेळा सांगितलेला आहे आणि टाकलेला आहे. तर इथे बघा, इथे सगळ्या घोडागाडी आहेत, तर घोडे आहेत आणि ते मस्त आपल्याला पैसे दिले की एक एक राऊंड घेऊन येतात की दोन दोन, मला पण माहीत नाही कारण मी कधीच बसलेली नाही. तर इकडे बाजूला होती पाणीपुरी आणि आमच्या ताईसाहेब बोलत होत्या चला आपण दाबेली खाऊ, पण मग आमचा उपवास होता आणि मग आम्ही खाल्ली नाही, त्याच्यामुळे त्यांनी पण खाल्ली नाही. चला बाय बाय.